किती वेळ द्या? अर्धा फूट, एक फुटाने कमी झालं की पाणी. काल या भिंतीच्या वर होता. कृष्णा नदीची पाणी पातळी एक फुटाने कमी झालेले आहे. हे आहे आपला स्वामी समर्थ मठ. पुढं आहे आपला दत्त मंदिर, अजून पाण्याखाली आहे. आता वाडीतली कंडिशन बघूया जाऊन, दत्त मंदिर पाशी पाणी गेलं आहे का आहे. पाणी उतरल्यावर लोक घरं स्वच्छ करल्यात पाणी मारून. पाणी आहे तोपर्यंत धुवून घेतल्याला चांगलं हो ना उद्या. पाणी गेल्यावर धुवायला लय दमवतोय. हे वाडीतली पहिली गल्ली आहे झेंड्या बसली. पाणी बघा अजून इथं पाणी साठलेलं आहे, पाणी काय गेलं नाही. पाणी गटरच्या पाण्याने झालेलं आहे. लोकांच्या घरांच्या मध्ये आणि तीन चार फूट पाणी आहे. आज आम्ही चाललोय वाडीतल्या पहिल्या गल्लीतनं. आज सहा तारखेची कंडिशन काय बघायला महापुराची. इथलं पण पाणी ओसरलेलं आहे. आणि पुढं आपल्याला दिसत आहे औरवाडचं आमरेश्वर मंदिर. पाण्याला धार खूप आहे. काल इथं पाणी होता या गाडीपाशी, इथून पाणी एक फुटाने उतरलेलं आहे हाईटला. वाडीतली कंडिशन. अजून सुद्धा हॉटेल ते बंद आहे संपूर्ण. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल पाणी कुठं होता. इथला संपूर्ण पाणी ओसरलेलं आहे.
अजून इथं पाणी आहे, इथं अजून पाणी आहे. पाणी ओसरल्यामुळे लोक आपली घर दुकान स्वच्छपणे पाण्यानं स्वच्छ पाण्याने धुत आहेत, का की ते पाणी साठून साठून सगळं राड गोळा झालेला आहे, चिखल गोळा झालेला आहे. बघा आमचे भाऊ कसं आहेत, जे ते आपली दुकाने स्वच्छ करत आहेत, स्वच्छ धुत आहेत पाण्यानं. चलो येतो. अजून थोडंफार पाणी तर ओसरलेलं आहे, पाणी इथं साठलेलं आहे वाडी बस स्टँडमध्ये. बायपास रोडला अजून पाणी आहे. आणि नरसिंहवाडी कमान ते मंदिरला जाणारा जे मार्ग आहे ते मोकळं झालेलं आहे, संपूर्ण पाणी खाली गेलेलं आहे.
पहिल्यासारखं सुटसुटीत मार्ग चालू झालेला आहे आणि आता ब्रॅकेट बॅरिकेड ते सगळे काढलेले आहेत. पोलीस बंदोबस्त होता इथं, पोलीस बंदोबस्त आता बंद केलेला आहे आणि पहिल्यासारखं वाहतूक चालू आहे. आणि संपूर्ण व्हिडिओमध्ये बघू शकता गाड्या येऊन जाऊन करत आहेत. कुरुंदवाडला जाणारा मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला आहे आणि वाहतुकीसाठी चालू आहे. शिवतीर्थवरचं संपूर्ण पाणी आज खाली गेलेलं आहे आणि रस्ता जाण्यासाठी चालू झालेला आहे. बघू शकता शिवतीर्थवर सध्याला काही पाणी नाही आहे. आणि बाहेरचा बस स्टँडला जाणारा रोड पण चालू झालेला आहे. काल हे रोड बंद होता, आज पूर्णपणे चालू झालेला आहे. ते पण आपण बघूया. फुटाने पाणी कमी झालेलं आहे, पंचगंगेचा पण आणि कृष्णाचं पण. रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, जागेजागी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, पाण्यात काही दिसून येत नव्हते म्हणून. शिवतीर्थवरून कुरुंदवाड बस स्टँडला जाणारा रोड संपूर्ण चालू आहे. काल दीड फुटाने पाणी होतं रस्त्यावर, आज संपूर्ण पाणी रिकामी झालेलं आहे आणि वाहतुकीसाठी रोड चालू आहे. आणि पुढं थोडं फार पाणी दिसत आहे, एक अर्धा नाही अर्धा पण अर्धा फूट म्हणू शकतोय, का की तिथं जरा डबरा आहे रस्त्यावर, त्यामुळे पाणी साठलेलं आहे, अजून गेलं नाही. लोकांची निम्मी निम्मी वीट वाट्या बुडली. अजून रोडवरचं जरा जरा पाणी कमी होत आहे. अल्लामा कॉलेज कुरुंदवाड हे बघा रस्त्यावर हे पण पाणी नाही, जरा उगाच पाणी आहे. एक आज संध्याकाळपर्यंत हे पण पाणी संपूर्ण जात आहे. पुढं जाऊन बस स्टँडची कंडिशन काय झाली आहे बघूया. बस स्टँडमधलं पाणी पण सगळं गेलेलं आहे. अमोल मोटर्स ग्यामा पाणी आहे तोपर्यंत स्वच्छ धुवून घ्या. हे कुरुंदवाडची मोमीन गल्ली. मिरज सांगली कुरुंदवाडपर्यंत बस चालू आहे सेवा. हे बघा कुरुंदवाडमध्ये बस स्टँडमध्ये पाणी गेलेलं आहे संपूर्ण आणि बस यायचं चालू झाल्यात. बसांची आवक चालू आहे आणि पुढं बस्तवाड रोडला तेवढं पाणी आहे, ते रस्ता अजून मार्ग बंद आहे. भाजी मार्केटमध्ये पाणी असल्यामुळे संपूर्ण मार्केट बाहेर चालू करण्यात आलेला आहे रस्त्यावर, बघू शकता. कुरुंदवाडमधला भाजी मार्केट बाहेर चालू केलेला आहे. काल इथं सुद्धा पाणी होता भाजी मार्केटमध्ये, पाणी कमी झालेलं आहे खरं, अजून राड आहे, अजून पुढं थोडंफार पाणी आहे, त्यामुळे मार्केट बाहेर रस्त्यावर चालू करण्यात आलेला आहे. भाजी मार्केट रस्त्यावर चालू आहे, आतमध्ये बंद आहे, बघू शकता. गाडी ही आपली, ठीक आहे. व्हिडिओ करायला आलतो आणि पाऊसच चालू झाला आहे.
गाडी कुठे लावलाय मी?
बघा मार्केट रस्त्यावर इच्छुक या ये आपला भाऊ. <laughs> अरे तिकडेच घे, पाऊस यायला थांबायला पाहिजे.